नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीनंतर महावि विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे. सर्वच राजकीय पक्ष विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारीला सुरू केली. तर या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे तीन दिवसांनी दिल्ली दौऱ्यावर आहेत. तर या दौऱ्यात उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी भेटीगाठी घेतल्या. आता उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असणार का, या चर्चेला उधाण आलं. तर उद्धव ठाकरे यांनी बुधवारी दिल्लीत इंडिया आघाडीच्या प्रमुख नेत्यांशी भेटीगाठी घेतल्या. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे व राहुल गांधी यांच्याशी उद्धव ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीतील जागा वाटपानी आणि रण रणनीतीबाबत चर्चा केल्याची माहिती आहे. तर उद्धव ठाकरे यांनी काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला यांची सुद्धा भेट घेतली. यामुळे महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहऱ्याबाबत चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. आणि बुधवारी झालेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी म्हटले की महाराष्ट्राला लुटणाऱ्या महायुतीचा पराभव करणे हाच प्रमुख उद्देश आहे. तर मुख्यमंत्रीपदाचा निर्णय कधीही घेता येईल. मुख्यमंत्री असताना मी चांगले काम केले असेल तर महाविकास आघाडीतील माझ्या सहकाऱ्यांची मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवारासंदर्भात निर्णय घ्यावा, असे त्यांनी म्हटले. त्यानंतर अनेकांच्या भोवया उंचावल्या. आता उद्धव ठाकरेंच्या भेटीगाठीनंतर तेच महाविकास आघाडीचा चेहरा चेहरा असणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.